5 ते 25 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती असा प्रश्न आहे आणि सूत्र आहे दोन्ही संख्येची बेरीज भागिले 2 गुणिले एकूण संख्या. एकूण संख्या काढण्यासाठी एक सूत्र आहे. तर बघा, एकूण संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. शेवटची संख्या आहे 25 वजा 5 अधिक 1, हे येतात 21. तर आपल्याला दोन्ही संख्येची बेरीज भागिले 2 गुणिले एकूण संख्या, दोन्ही संख्येची बेरीज करायची आहे. तर 5 अधिक 5 अधिक 25 भागिले 2 गुणिले 21 बरोबर 30 भागिले 2 गुणिले 21. तर बघा, या ठिकाणी आपण भाग दिला तर तो 15चा जातोय. मग 15 गुणिले 15 गुणिले 21 करायचं आहे आपल्याला. तर हे येईल 15 1 15, 15 दोन्ही 30. तर हे आपलं ॲन्सर करेक्ट आहे.